नमस्कार मंडळी, चला आज आपण ना पालकची वडी बनवूया. खूपच मस्तपैकी एकदम खुसखुशीत होते. छान पालक साफ करून घेतलं आहे, कापून घेतलं आहे, बारीक धुवून घेतलं आहे आणि पाणी नितरायला ठेवून दिलं. पाणी पूर्णपणे नितरून घ्यायचं आहे. आता टाकायचं आहे त्याच्यात अद्रक, लसूण, हिरवी मिरची बारीक चेचून आणि जाड भरड असे शेंगदाणे टाकलेत अर्धी वाटी, तीळ टाकले 2 चमचे, ओवा टाकले थोडेसे, मीठ टाकले, थोडंसं जिरं पण टाकलं आहे आणि आता हळद टाकायची आहे. हळद टाकून आणि थोडंसं धनिया पावडर आहे, 2 चमचे धनिया पावडर टाकले, छोटा चमचा आहे त्याच्याने, आणि 1 चमचा तिखट आहे. पोरं खातील म्हणून जास्त तिखट नाही बनत. तुम्ही तिखट खात असाल तर जरा हिरवी मिरची आणि मसाला अजून वाढवू शकतात. चला आता मसाला टाकून झाल्याच्यानंतर थोडासा हिंग टाकून सगळं भाजीला लावून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर 1 वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. थोडं थोडं पाणी पीठ टाकत जायचं आहे आणि आपल्याला जे पालक आहे ना त्याला पाणी सुटेल त्याच्यातच आपल्याला मळून घ्यायचं आहे. पुन्हा पाणी टाकायची काही गरजच नाही पडणार आहे. थोडं थोडं टाकत जायचं आहे. हे बघा एवढं पीठ झालं आहे, थोडं थोडं ठेवलं आहे पीठ, तेवढ्यात झालं माझं मळून. पाण्याचा बिलकुल पण हात नाही लावला. एवढं राहिलं आता बाजूला सरकून देऊया. छान गोळा बनवून घेऊया थोडंसं तेल टाकून आणि त्याच्या का नाही आता रोल करून घ्यायचे 2. हे बघा 2 रोल करून घेतले आणि वाफेवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. एका मनचं प्लेट आहे त्याच्यामध्ये तेल लावून आणि त्याच्यावर ठेवून एका टोपामध्ये खाली रिंग ठेवली आहे आणि आपल्याला याच्यात वाफ लावून घ्यायचं आहे. 10-15 मिनटं ठेवलं मी, चांगलं शिजून गेलेलं आहे. आता काढून घ्यायचं आहे, थंड करायचं आहे. आणि थंड करून झाल्यावर आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला जशा पाहिजे तो वड्या तशा कापून घ्यायच्या आहेत. गोल गोल कापायच्या आहे, तिरकोणी कापा. चला आता मी अशा मीडियम साईजच्या, जास्ती जाड नाही जास्ती पातळ नाही, आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल जास्त गरम नाही पाहिजे आणि जास्त थंड नाही, मीडियम पाहिजे तेल. आणि अर्ध्या का नाही मी ठेवून देते पोराला टिफिनला द्यायला डब्यामध्ये. अशा डब्यामध्ये घालून जर ठेवल्या 3-4 दिवस तरी आरामात राहतात त्या वड्या. चला आता अर्ध्या मी फ्राय करून घेते. छान तेल गरम झालेलं आहे, मीडियमच गॅस आहे. तर खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं म्हणजे खुसखुशीत होतात एकदम वड्या. खूपच चविष्ट झालेल्या आहेत, एकदा नक्की करून बघा. पोरांना टिफिनला द्यायला पण चांगलं आहे. असं चटरपटर असलं तर मुलं पण टिफिन खाली करून येतात. चला झालेल्या आहेत मस्तपैकी तळून. तर दुसऱ्या आहेत त्या पण घेते मी. छान लालसर एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत बघा. आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. हे बघा चटणी आहे खोबऱ्याची, खोबऱ्याच्या चटणीबरोबर चाय सॉसबरोबर कशाबरोबर पण खावा, खूपच छान लागतात. Bye bye.